नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. घरातील मिठापासनं असा एक उपाय सांगणार आहे जी तुमच्या घरातील दरिद्रता कायमची मिटवणार आहे. घरातील मिठाच्या डब्यात ठेवा फक्त ही एक वस्तू, दरिद्रता कायमची दूर होईल आणि पैसा येण्याचा मार्ग मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये होईल धनाची वाढ. जर तुम्ही मीठ प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यात ठेवत असाल तर आताच तो डब्बा बदलून मीठ काचेच्या बरणीत ठेवा, कारण ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा प्लास्टिकच्या बरणीत मीठ ठेवल्याने तिथे शनी व चंद्र याची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होतं. हे रोग व शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या बरणीत सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. तर आता मिठाच्या डब्यात ठेवायची आहे ही एक वस्तू. शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवली तर तुमच्या आयुष्यातील संपूर्ण गरिबी, दरिद्रता मिटून जाईल व सर्व अडचणी दूर होतील. जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन सर्व काही मिळेल. मीठ हे आपल्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. जर जीवनात मीठ जास्त झालं तरी अन्न चांगलं लागत नाही व कमी असेल तरी चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहे ज्याने आपली नजरदोष कमी होतात व असे अनेक गोष्टी आहे ज्याने मिठाच्या उपयोगाने उपयोग करून त्या गोष्टी दूर करता येतात. तर आज मी तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपाय सा कसा कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे व अडचणी येतात, तर ते मिठाच्या मदतीने कसे दूर करायचे हे जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे काळं मीठ, सेंधा मीठ, समुद्री मीठ व जे आपण कायमस्वरूपी वापरतो रोजच्या वापरामध्ये ते एक मीठ असतं, ते सामान्य मीठ असतं. तर असे वेगवेगळ्या प्रकाराचे मीठ आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मीठ आपल्याला सहजपणे वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध होऊन जातात. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. तर पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची एक पोटली बनवायची आहे.
व ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायची आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. आता दुसरा उपाय म्हणजे काळे मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल व यामुळे तुमचे तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. आता तिसरा उपाय म्हणजे एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व बाथरूममधील जे जीवजंतू कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा रक्षण होईल.
तुमचे.
तर हे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला मिठाबद्दल सांगायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.